नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. परतूर तालुक्यातील आष्टी येथे पोलिसांकडून एकतीस लाख तीस हजार रुपयांचा गुटखा व तंबाखू जप्त. परतूर तालुक्यातील आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करताना पोलिसांनी एकतीस लाख तीस हजार रुपयांचा प्रतिबंध घातलेला गुटखा व तंबाखूवर कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगेवाड व पोलीस कर्मचारी आष्टी हद्दीत पेट्रोलिंग करताना आयशर क्रमांक एम एच वीस सी जी अठ्ठावन्न चौपन्नचा चालक हा घनसावंगीकडून नांदेडकडे गुटखा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. आष्टी पाथरी रस्त्यावर सापळा लावून आयशर वाहनाची तपासणी केली असता या आयशर वाहनात विमल पान मसाला, सुगंधित तंबाखू, आर डी एम पान मसाला आदींची पाकिटे आढळून आली. यावेळी एकूण एकतीस लाख तीस हजार रुपया किमतीचे तंबाखू व गुटखा जप्त करण्यात आले. तसेच आयशर वाहन ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगेवाड, पोलीस अंमलदार भगवान राठोड, जाधव कांदे, शेळके पालवे, घाणे, काकडे, देवळे, पांढरे, पवार आदींनी भाग घेतला. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना.